कोण वरत्यात आईचं? आरडती वरडती सात यात्रा आठव्या मशसुराशी मसनात तुझं राहणं काळीज बोक्याच खाणं कोण्या रक्ताच राहणं मस्तही तुझं ठाणं बाई बाई तुमचं लेणं काही पांढरा पंखा हिरवी खंचोळी भांग भरला मोत्याने बाई निघाली मध्यान रात्री आकाशी वाडा चंद्री रेडा चारी पाय पांढरा शिंगात कोत्रा बिंबीरा शेपटीत नेवरा खबरगिरी कोल्हापुरा कोल्हापूरची महिमा भारी बाई रंकाळ्यात नाली आली का ग बाई यम घेऊन आठ कुरी मेंढी सांज करी खैऱ्या कोंबड्याची आवड भारी मानमोडी रगात चुडी कुरड्या केसाची विक्राळ रूपाची आधी जड मग थळ थळाच्या थळ पुरुषा थळावर धरतरी चांद सूर्य शेषाच्या डोईवरी गजानन गणपती सारदान सुंदरी पहिली आरती माता पित्याशी दुसरी चांद सूर्याशी तिसरी मारुतीच्या वेताळाशी चौथी चार वेदाशी पाचवी पाच पांडवाशी सहावी द्रौपदीच्या कृष्णाशी सातवी सात बहिणीला आठवी लक्ष्मीच्या अठरा भुजाशी नववी नवनाथाशी दहावी दही खंडाशी नऊ ते तीन ताळ नऊ ते सप्तपताळ तवा कुठं धुमधुमकार धुमधुमकाराच्या वेळेस वीज फुकोळी पवनावरी आरभाव निर्भाव निरंकाच्या वेळेस श्रीमस्तकी जटा जट म्हणले साधूचं भूषण जट म्हणले वाघाचं कडस्थान संभाजी पोतराज यांनी दाखवली राज्य घर बया बसले हत्तीच्या अवतार वार मग सोडलं नौखंडात मड्या मडी मड्याच्या झाल्या गुजरणी बाय बाय तुझा खेळ आसमानी पाटील पांडे विचार केला पुरा बायला कुंजी रेडा दिला भरून आंबलीच्या घागरी दिला त्या गाडीवानाच्या डोईवरी कोळण करगणी पिलीव राजुरी साक्षात वर.